नमस्कार मंडळी, महिनाभर तरी लाडू टिकले पाहिजे, कुठलाही उपवास असू द्या. पाव किलो गूळ घेऊन चिरून घ्या किंवा किसून घ्यायचा, म्हणजे लवकर वितळतो. वाटी लहान घ्या किंवा मोठी घ्या, एकाच वाटीच्या मापाने सर्व साहित्य घ्यायचे आहे. तर तुम्हाला मी दाखवते आणि काय काय साहित्य घेतले ते आपण पाहूया. तर एक वाटी गूळ आणि एका वाटीमध्ये ड्रायफ्रूट्स, बदाम, काजू, पिस्ता, मनुके, अक्रोड तेही एक वाटी घेतले. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि एक वाटी शेंगदाणे घेतले. एक टेबलस्पून वेलची पावडर, एक वाटी साजूक तूप दोनशे ग्रॅम. पुन्हा एकदा वाटीचं प्रमाण सांगते. ही वाटी आणि बाकीच्या माझ्या ज्या चार वाट्या आहेत सेम वाटी आहे, त्यामुळे तुम्हाला मी पुन्हा पुन्हा तेच सांगत आहे. एकाच वाटीने सर्व माप घ्यायचे. त्याच वाटीमध्ये राजगिरा पीठ घालून घ्यायचे. कुठल्याही कंपनीचं राजगिरा पीठ घ्या, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घ्या, किंवा राजगिरा घरी आणून भाजून मिक्सर जारमध्ये बारीक पावडर करून घ्यायची. तर एक वाटी राजगिरा पीठ. आता त्याच वाटीने मी शिंगाडा पीठ घ्यायचे आणि पीठ बघा टाकताना कसे असे वरतून हलके टाकत आहे. पीठ घेताना मी जराही दाबून नाही घेतले. दोन वाट्या पीठ झाले, एक राजगिरा वाटी आणि एक शिंगाडा वाटी. पॅन गॅसवर ठेवून गरम झाल्यानंतर एक वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे जाळायचे नाही, मीडियम आचेवरती पटापट भाजून साल काळी झाली पाहिजे आणि शेंगदाणे कुरकुरीतसुद्धा झाले पाहिजे. अशा प्रकारे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले भाजून झाले, गॅस बंद करून आता ताटलीमध्ये काढून घ्यायचे. नंतर थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची टरफले काढून मिक्सर जारमध्ये घालून सरसरीत अर्धे अख्खे शेंगदाणे वाटून घ्यायचे. जेवढे वाटी शेंगदाणे घेतली तेवढीच वाटी शेंगदाण्याचा कूट निघाला. आता पुढची तयारी करूया. कढई एकदा का गरम झाली, मंद आचेवरती गॅस ठेवून दोन्ही पिठं एकत्रित करून सुरुवातीला दोन सेकंद कोरडेच भाजून घ्यायचे. पीठ असे हलकेसे गरम लागले तर आता याच्यामध्ये तूप घालून घ्यायचे. एक चमचा तूप घालून घेऊया.
तूप घातल्यानंतर हळूहळू करून याला परतून घ्यायचे आहे. हलक्या हाताने परतून घ्यायचे. कोरडे पीठ जर असेल तर बाहेर उडते. अजून याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेऊया. जसे तूप लागेल तसे तसे तूप याच्यामध्ये एक एक चमचा घालायचे आहे. पीठ जर का दाणेदार असेल तर तूप जास्त लागते. हलक्या हाताने मंद आचेवरती परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम किंवा मोठी नाही ठेवायची पीठ भाजताना. पीठ पन्नास टक्केपर्यंत भाजत आले आहे. आता याच्यामध्ये पुन्हा एकदा एक चमचा तूप घालून घेतले. अजून तीन ते चार मिनिट चांगले परतून घ्यायचे. अजून अर्धा चमचा तूप घालून घ्यायचे. आता एवढेच तूप शिल्लक राहिले आहे. पीठ भाजताना जसे लागेल तसे तूप टाकून घ्यायचे. याच्यामध्ये आता वेलची पावडर घालून घ्यायची. जसे लागेल तसे आपण तूप घालून घेतले. पीठ चांगले भाजून झाले. पीठ भाजले हे कसे ओळखायचे? कलर बदलला पिठाचा आणि छान सुगंध यायला लागला का पीठ भाजून झाले समजायचे. आता गॅस बंद करून टाकायचा आणि पीठ लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, नाहीतर कढईत ठेवले तर ते खाली लागायची शक्यता असते. आता याला एका भांड्यामध्ये काढून घेते. कढईतले पूर्णपणे पीठ थाळीमध्ये काढून घ्यायचे. पीठ पूर्णपणे काढून घेतल्यानंतर मोकळे करून घ्यायचे आणि दहा ते पंधरा मिनिट त्याला थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत सुकामेवा तुपामध्ये थोडा भाजून घेऊया. तर त्याच पॅनमध्ये मी अर्धा चमचा तूप घालून घेतले. एक वाटी ड्रायफ्रूट्स तुपामध्ये चांगले भाजून घेऊया.
ज्याच्यामध्ये मी पीठ गरम केले त्याच कढईमध्ये घालून घेतले आणि हलकेसे असे परतून घ्यायचे आहे, जाळायचे नाही, कारण हे लाडू महिनाभर तरी टिकले पाहिजे, म्हणून ड्रायफ्रूट चांगले तुपामध्ये गरम करून घ्यायचे. गॅस बंद करायचा. आता याला काढून घेऊया. ड्रायफ्रूट्स थंड झाल्यावरती तुम्हाला जर का याची पावडर करायची असेल तर पावडर करून घ्या, नाहीतर छोटे छोटे काप करून घ्यायचे. तर मी चांगले पंधरा ते वीस काजू घेतले, चार ते पाच अक्रोड घेतले, सात आठ बदाम घेतलेत आणि आठ नऊ पिस्ता घेतल्या आणि पंधरा ते वीस मनुका. तर तुमच्या आवडीनुसार घ्यायचे आहे. आता याचे मी छोटे छोटे बारीक तुकडे करून घेते. ड्रायफ्रूट्स कापून झाले आणि बदाम, पिस्ता आणि थोडेसे काजू हे एका वाटीमध्ये लाडूवर लावण्यासाठी ठेवले आहेत. गॅस चालू करून दिला. आता याच्यामध्ये थोडेसे तूप घालून घ्यायचे. हे शिल्लक राहिलेले तूप सर्व घालून घेऊया. वाटी पूर्ण पुसून काढली. तूप वितळून गेले. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. गूळ किसून काढल्यामुळे लवकर वितळेल आणि गूळ वितळेपर्यंतच आपल्याला गरम करून घ्यायचा आहे गूळ. पाक नाही करायचा गुळाचा. एक वाटी गूळ घालून घेतला. गूळ किसून घेतला ना किंवा चिरून घेतला तर लवकर वितळतो. आता मंद आचेवरती याला गूळ वितळेपर्यंत गरम करायचा आहे. थोडा थोडा गूळ वितळत आला. गूळ पूर्णपणे वितळून गेला. आता गॅस बंद करायचा. भाजून घातलेलं पीठ चांगल्या कोरड्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. कपड्याने पुसून घ्यायचं भांडं पहिलं. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. चिरून घेतलेला सुकामेवा घालून घ्यायचा. थोडासा शिल्लक ठेवला आहे मी. आता हे मिश्रण चांगले असे मिक्स करून घ्यायचे.
पीठ चांगलंच थंड झाल्यामुळे हे हाताने असे मिक्स करून घ्यायचे. थोडंसं गरम लागत आहे. शेंगदाण्याचा कूट, ड्रायफ्रूट्स एकदा का चांगले मिक्स करून घेतले पिठामध्ये, नंतर याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा. सर्वीकडे असा पसरून द्यायचा गूळ चांगला. हे लाडू करायला जास्त वेळ नाही लागत. पीठ भाजायला फक्त पंधरा मिनिट लागतात. उपवास कुठलाही असो, लाडू महिनाभर टिकले पाहिजे. आठवड्यातून एक तरी उपवास असतोच, तेव्हा तरी खायला होतील. कधीकधी फराळ करायला सुद्धा वेळ नसतो, तर सकाळी सकाळी आपला एक लाडू खाल्ला, एक कपभर दूध पिलं तर काम झालं. आता गोल गोल आकाराचे छान असे लाडू करून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व लाडू मी आता वळून घेणार आहे. लाडू करताना नेहमी अर्धा किलो किंवा पावणा किलोच्या आसपास करायचे, म्हणजे झटपट होतात. तुम्हाला जसे आवडेल लहान किंवा मोठ्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे. आणि लाडू इतके छान खुसखुशीत झाले आहे. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते. सहज तुटेल. आणि आतमध्ये बघा बदाम, काजू, शेंगदाणे. आणि एक लाडू जरी खाल्ला, त्याच्यावरती दूध पिलं तर दिवसभरचं काम होतं. स्वतःसाठी वेळात वेळ काढून का होईना अशा प्रकारचे लाडू बनवा. कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.